नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चोवीस मार्च, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत होळी. तसेच या दिवशी हुताशनी पौर्णिमेचा प्रारंभसुद्धा होणार आहे. होळी हा जो दिवस आहे तर हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी आनंदाचा आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. होळी जी आहे तर ही वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण साजरी करत असतो. होळी दहनाच्या वेळी आपल्यामधील असणाऱ्या वाईट गोष्टी, आपल्या घरातील वाईट गोष्टी या आपण होळीमध्ये दहन करत असतो. त्याचबरोबर या दिवशी अनेक काही महत्त्वाची कार्य, महत्त्वाची कामं जी आहेत तर ती सुद्धा पूर्ण केली जातात. तर आपल्याला या होळीच्या दिवशी अशी एक वस्तू ही आपल्या घरी आणायची आहे. ही वस्तू घरी आणल्याने आपल्या घरात चहूबाजूने धन संपत्ती पैसा हा येऊ लागेल. घरातील इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता ही घराबाहेर जाईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला घरी आणायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, जर तुम्ही उद्याच्या दिवशी ही जी वस्तू आहे तर ही जर घरी आणली तर तुमच्या कुटुंबात होणारे वाद विवाद, कलह, मतभेद, त्याचबरोबर तुमच्या जीवनात काही पैशांच्या समस्या असतील तर या दूर होतील. त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल तर ती सुद्धा टिकायला लागेल. या वस्तू आपल्या घरी आणल्याने आपल्या घरामध्ये धनधान्य, संपत्ती, पैसा हा येऊ लागेल. त्याचबरोबर घरातली नकारात्मकता, दारिद्र्य, गरिबी ही घराबाहेर जाईल आणि आपल्या घराची, आपल्या घरातल्या मुलांची, आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. म्हणूनच तुम्हाला उद्याच्या दिवशी, उद्या होळीचा दिवस आहे, या संपूर्ण दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा मी तुम्हाला पाच वस्तू सांगणार आहे. या पाच वस्तूंपैकी तुम्हाला एक तरी वस्तू ही आवर्जून घरी खरेदी करून आणायची आहे. त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे धातूचं कासव. तर कासव हे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये शुभाचे प्रतीक मानले जाते. होळीच्या शुभ मुहूर्तावर जर तुम्ही पंचधातूंनी बनवलेलं कासव हे घरी आणलं तर पहा, तुमच्या घरामध्ये पैसा, संपत्ती ही येऊ लागते. त्याचबरोबर आलेला पैसा, लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते. यामुळे आपल्याला कधीही पैशांची कमतरता ही भासत नाही. त्याचबरोबर हे कासव आणताना त्या कासवाच्या पाठीवर श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र हे असेल तर आवर्जून तुम्हाला तेच कासव हे घ्यायचं आहे आणि ते आणल्यानंतरनं तुम्हाला एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्या भांड्यात तुम्हाला हे कासव आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. हे ठेवल्यानंतर ना तुम्ही चमत्कार बघू शकतात, तुमच्या घराची अगदी भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी तुमच्या घरात जर पंचधातूचा कासव नसेल तर ते तुम्हाला आवर्जून आणायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे पिरॅमिड. वास्तुशास्त्रानुसार पिरॅमिडमध्ये पैसा आकर्षित करण्याची अद्भुत क्षमता आहे. ज्या घरात किंवा ऑफिसमध्ये पिरॅमिड असेल तिथे अपार संपत्ती मिळण्याचा मार्ग आपोआप मोकळा होतो. याचे उत्तम उदाहरण म्हणजे बघा, आपली जुनी मंदिरे जी द्रविड शैलीत बांधलेली आहेत त्याचे बाह्य स्वरूप पिरॅमिड्स आकाराचे असतात. तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल किंवा अनेक मंदिरे आहेत आपल्या जगामध्ये, ते सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी एक पिरॅमिड हे आपल्या घरामध्ये आणायचं आहे. तसेच तुमचा एखादा व्यवसाय असेल, छोटंसं दुकान असेल, पार्लर असेल, किराणा दुकान असेल किंवा इतर कुठलाही व्यवसाय तुमचा असेल, त्या व्यवसाय तुमचा चांगला चालत नसेल किंवा व्यवसायामध्ये भरभरून प्रगती व्हावी अशी तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला एक पिरॅमिड जो आहे तर तो आवर्जून खरेदी करून आणायचा आहे. पिरॅमिड हा तुम्हाला कोणत्याही जिथं पूजेचं साहित्य मिळतं, जिथे मूर्त्या मिळतात, फोटो मिळतात, तिथे तुम्हाला हे पिरॅमिड जे आहे तर ते भेटून जाईल. यानंतर पुढची वस्तू म्हणजे आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांचं तोरण. होळीच्या दिवशी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजासाठी तोरण तुम्हाला नक्की आणायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजासाठी आंब्याचे किंवा अशोकाचे तोरण आणून लावू शकता. होळी दहनाच्या दिवशी सकाळी हे तोरण लावणे अतिशय शुभ मानलं जातं. हे तोरण लावल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती नष्ट होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करते. त्याचबरोबर आपल्या घरावर कुणी तांत्रिक क्रिया करण्याचा प्रयत्न केला तर ती आपल्या घरावर किंवा आपल्या कुटुंबावर होत नाही. कारण होळीचा जो दिवस आहे तर हा जो या दिवशी तांत्रिक क्रिया करणारे जे तांत्रिक लोक असतात ते भरपूर प्रयत्न करत असतात. वर्षानुवर्ष लोक या दिवसाची वाट पाहत असतात आणि नक्कीच तुमचा जर कोणी शत्रू असेल, गुपित शत्रू असेल, तो तुमच्यावरती तांत्रिक क्रियाचा क्रिया करण्याचा प्रयत्न केला तर तो सफल होणार नाही. यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी आंब्याचं किंवा अशोकाच्या पानांचं एक तोरण आणून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. हे तोरण तुम्हाला आर्टिफिशियल नाही तर ओरिजिनल आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. त्याचबरोबर पुढची वस्तू म्हणजे बांबू प्लांट. होळीच्या दिवशी तुम्ही तुमच्या ड्रॉइंग रूममध्ये किंवा हॉलसाठी बांबूचं रोप आणलं तर ते खूप शुभ मानलं जातं. पण तुम्ही सात किंवा अकरा काड्या असाव्यात हे लक्षात ठेवा आणि असंच बांबूचं झाड, बांबू वनस्पती जी आहे तर ती तुम्हाला घरी आणायची आहे.
बांबू वनस्पती ही खूप भाग्यवान मानले जाते. ज्या घरात ही वनस्पती राहते तेथे लक्ष्मीची कृपा ही सदैव वर्षाव होत असते. बांबूचं रोप हे घरासाठी दीर्घायुष्यासाठी ठेवले जाते. यामुळे तुम्हीही जिथे कुठे नर्सरी असेल तुमच्या आजूबाजूला तिथून तुम्हाला हे बांबूचं झाड, बांबू प्लांट हे तुमच्या घरी आवर्जून आणायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे वास्तुदेवाचे चित्र. जर तुमच्या घरात वास्तुदोषासंबंधित काही समस्या असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी वास्तुदेवाचे चित्र हे घरी आणून लावायचं आहे. तुम्ही त्याचे चित्र घराच्या कोणत्याही भागाला लावू शकता. घरामध्ये वास्तुदेवतेच्या उपस्थितीमुळे सर्व वास्तुदोष आपोआप दूर होतात. बऱ्याच वेळा आपण घर बांधतो, पण घर बांधताना आपण काही वास्तुदोषाचा विचार करत नाही. कधी कधी आपलं किचन, आपलं बाथरूम किंवा घरात असणारे इतर वस्तू ज्या आहेत त्या आपण वास्तूनुसार ठेवत नाही. यामुळे आपल्या घरात वास्तुदोष हा निर्माण होतो आणि वास्तुदोष घरामध्ये असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. घरात भांडणे, मतभेद, कलह, पैसा न टिकणं यासारख्या अनेक अडचणी आपल्या घरामध्ये येत असतात. आणि जर तुमच्याही घरामध्ये वस्तू जर वास्तूनुसार नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये वास्तुदेवाचं चित्र हे आणून लावायचं आहे. तर पहा, तुम्हाला ह्या ज्या पाच वस्तू सांगितल्या या पाच वस्तू जर तुम्ही उद्याच्या दिवशी आपल्या घरात आणल्या तर साक्षात तुम्ही लक्ष्मीला आपल्या घरामध्ये घेऊन आले इतकं पुण्य तुम्हाला मिळत असतं. आणि या वस्तू घरात आणल्याने चमत्कार तुम्ही बघू शकता, तुमच्या जीवनातील सगळ्या अडचणी, दुःख, दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन जाईल. तुम्हाला या पाच वस्तू आणणं शक्य नसेल तर पाचपैकी तुम्हाला जी शक्य होईल ती एक वस्तू तुम्हाला आवर्जून आणायची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.